सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बळीराजा इंटरनॅशनल स्कूल गंगापूरमध्ये शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. बळीराजा International School and Junior College Gangapur या संकुलामध्ये 2025 ते 2026 या शैक्षणिक वर्षासाठी लोकशाही पद्धतीनुसार शालेय मंत्रिमंडळ निवडणुका गुप्त मतदान पद्धतीनं घेण्यात आली.
देशातील निवडणूक प्रक्रिया शालेय वयात समजावी यासाठी उमेदवारी अर्ज मागवण्यापासून ते निकाल लागेपर्यंतच्या सर्व बाबी विद्यार्थ्यांना निवडणुकीच्या माध्यमातून प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांमध्ये देशाचे भावी नेतृत्व विकसित व्हावे म्हणून शालेय मंत्रिमंडळ निवडणूक या उपक्रमाचे संकुलामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. या निवडणुकीत संकुलाचे इयत्ता पाचवी ते 12वीच्या सर्व विद्यार्थ्यांनी मतदार म्हणून सहभाग नोंदवला. वर्ग प्रतिनिधी या पदासाठी इयत्ता पाचवी ते 10वीच्या एकूण 22 उमेदवारांनी व विद्यार्थी प्रतिनिधी या पदासाठी तीन तर विद्यार्थिनी प्रतिनिधी पदासाठी तीन अशा एकूण 28 उमेदवारांनी निवडणूक अर्ज दाखल केले होते. या निवडणुकीतील विशेष बाब म्हणजे उमेदवारी अर्ज मागवणे, अर्ज दाखल करणे, त्याची छाननी करणे, अर्ज माघार घेणे, मतपत्रिका तयार करणे तसेच प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांची सर्व कर्तव्य आणि जबाबदाऱ्या तसेच मतदानानंतर मतमोजणी, अंतिम निकाल या संपूर्ण प्रक्रियेत विद्यार्थी आनंदाने सहभागी झाले. सर्व कामे यशस्वीरित्या पार पडली. यातून इयत्ता 12वी सायन्सचे विद्यार्थी विघ्नेश सर्जेराव पाटील यांची विद्यार्थी प्रतिनिधी तर कुमारी जान्हवी महादेव गुरव हिची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून बहुमताने निवड झाली. निवडणुकीची ही सर्व प्रक्रिया पार पाडण्यासाठी बळीराजा संकुलचे संस्थापक अध्यक्ष अजित जाधव, अध्यक्ष सौ केतकी जाधव यांचे प्रोत्साहन लाभले. प्राचार्य दयाली पाटील, जिमखाना प्रमुख अशोक पालकर, गणेश माने यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक वृंद आणि सर्व विद्यार्थ्यांच्या सहभागाने निवडणूक यशस्वीरित्या पार पडली. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.